तुम्ही कधी 8 लेअर असलेली पोळी बनवली आहे का? खूप छान होते आणि कमी वेळामध्ये झटपट अशी तयार होते. थोडी साईजने मोठी होते पण खूप छान लागते आणि आतमधून नरम होते. व्यवस्थित बनवली तर खूपच छान होते. चला बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम कणिक मळून त्याचे गोळे बनवायचे आणि अशा पद्धतीने त्यावर तेल लावायचं. तेल हे चारही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आणि व्यवस्थित एकावर एक हे असे गोळे ठेवून घ्यायचे. लेअर छान येण्यासाठी ही पद्धत खूप छान आहे. कमी वेळात तयार होते आणि झटपटही होते आणि चवीलाही भन्नाट लागते. आपण ती पोळी, दुपोळी आणि साधी पोळी तर नेहमीच खातो. कधीही अशा पद्धतीची पोळी तुम्ही करून बघा. याला घोळण लावायचं आणि चारही बाजूने लाटून घ्यायचं. तुम्ही यापेक्षाही छोटे गोळे तयार करू शकता, पण लेअर ह्या दबून जातात, त्यामुळे मी थोडी मोठीच घडी घेतलेली आहे आणि लाटून घेऊन या पद्धतीने तयार झाली. आता ताव्यावर चारही बाजूने शेकून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला शेकायचं आहे. थोडा याला वेळ लागतो म्हणून मंद आचेवरच याला शेकायचं आहे. जास्त गॅस मोठा केला तर लेअर येणार नाही, त्यासाठी आतूनही व्यवस्थित छान व्हायला हवी, म्हणजे कच्चेपणा यामध्ये राहायला नको. त्यासाठी ही पोळी व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची आहे. आता आतमधून ही पोळी व्हायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही फुगायलाही तयार झालेली आहे. हे लोखंडी ताव्यावर मी पोळी बनवत आहे, त्यामुळे थोडा पोळीचा कलर हा चेंज होतो. लोखंडी ताव्यावर पोळी बनवली की खूप छान होते. आपण लोखंडी ताव्यावरीलच अन्न खायला पाहिजे, त्यासाठी इथे मी लोखंडी ताव्याचाच वापर केलेला आहे. आतून छान लेयर्स यायला सुरुवात झालेली आहे. थंड झाल्यावर ही पोळी खूप छान लेयर देते आणि आपण ही पोळी जेवताना छान खाऊ शकतो. छान रस्सेदार भाजी असेल किंवा भरीत असेल, तसेच बेसन पोळी अशा पद्धतीची गरम पोळी आपण करून खाऊ शकतो. मुलांनाही ही पोळी तुम्ही देऊ शकता. जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना तर ही पोळी खूप छान होते. आतला नरम भाग त्यांना खाण्यासाठी योग्य होतो आणि याच्या थंड झाल्यावर खूप छान लेयर येतात. व्यवस्थित ही पोळी तयार होते. आता दुसऱ्या पद्धतीची पोळी बघूया. ही चार लेयर असलेली पोळी आहे. यामध्येही आपल्याला लेयर अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे आणि याला तेल लावून घ्यायचं आहे. छान लेयर व्यवस्थित ठेवल्यानंतर याला आतमध्ये तेल लावायचं. आपण ती पोळी पोळी नेहमीच करतो, दुपोळी ही पोळी नेहमीच करतो. पोळ्या बनवण्याच्या भरपूर पद्धती आहेत, त्यामधलीच ही एक दुसरी पद्धत आहे. आता याला व्यवस्थित पलटून घेऊया आणि व्यवस्थित तेल लावायचं आणि घोळणही टाकायचं. यामुळे काय होतं, आतला भाग हा व्यवस्थित शेकला जातो, लाटायलाही सोपं जातं. खूप छान नरम कणिक आपल्याला हवी आहे, जाडसर कणिक नको किंवा घट्टही कणिक नको, सैलसर तर नकोच, तर मीडियम आकाराची आपल्याला कणिक पाहिजे, म्हणजे जे लाटताना सहज लाटता येईल या पद्धतीची कणिक आपल्याला हवी आहे. मळलेल्या कणकीला छान थोडा वेळ मुरू दिलं की अशी कणिक छान तयार होते. याही पोळीला आपण व्यवस्थित शेकून घेऊया. चारही बाजूने व्यवस्थित शेकल्यावर पोळीही छान होते.
आता या पोळीला तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि ही पोळी जास्त वेळ नरम राहते, त्यामुळे अशा पद्धतीची पोळी तुम्ही बनवल्या तर त्या कडक होत नाहीत. चारही बाजूने शेकली तर त्याचे काटही कडक होत नाहीत. बरेच वेळा असं होतं की आपण पोळ्या करून ठेवतो आणि त्या नंतर थोड्या वेळाने कडक येतात, तर ही जी पोळी आपण चारपदरी बनवलेली आहे हे आतून खूप नरम राहते. तर आपली ही पोळी बनवून झालेली आहे. तुम्हाला ह्या पोळ्या बनवण्याची पद्धत कशी वाटली नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर अशा पद्धतीची पोळी बनवली तर तीही सांगा. तर तुम्हाला ही पद्धत आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि सर्वांना पाठवा. चार पदरी आणि 2 पदरी पोळी.